नमस्कार, Tasty Tasteमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तुरीची आमटी, तुरीचा डाळ कांदा.
ही आहे तूर आपण एक दिवस भिजवून घेतलेली आहे, 7 ते 8 तास. आता आपण ही स्वच्छ धुवून घेतली आणि आता आपण ही गरम कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. आपण ही कुकरमध्ये शिजवून घेऊया.
आपण हे कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. बोटाने मॅश होईल इतकी छान मऊ अशी तूर आपण शिजवून घेतलेली आहे. 3 ते 4 शिट्ट्या करून आपण ही तूर शिजवून घेतलेली आहे. छान बघा, बोटाने दाबल्यावर अशी मॅश होत आहे. तर आपण आज तुरीचा डाळ कांदा करत आहोत, त्यासाठी आपण अशी तूर शिजवून घेतलेली आहे. तसंच आपण कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि त्यासाठी आपण तेल तापत ठेवलेलं आहे. जिरं, मोहरी, मसाला, मीठ घालून आपण ही आता आमटी तयार करणार आहोत. आपलं तेल तापलेलं आहे. तेलामध्ये आपण पहिल्यांदा मोहरी टाकून मोहरी तडतडल्यावर आपण आता यामध्ये छान मोहरी तडतडली आहे पहा. आपण यामध्ये आता जिरं घालून घेतोय. जिरं पण छान फुटल्यावर छान फुटलेलं आहे पहा. त्यानंतर आपण यामध्ये ठेचलेला जो लसूण पाकळ्या आहेत 8 ते 10 त्या आपण त्या गरम तेलामध्ये टाकून घेतो आहोत आणि छान परतून घेत आहोत आणि गुलाबी रंगावर छान तळून घेऊया. गुलाबी लसूण करूया. तसंच आपण यामध्ये कढीपत्त्याचे एक 7-8 पाकळ्या, 7-8 पानं टाकून घेतलेले आहेत. कढीपत्त्यामुळेच आमटीला खूप छान चव येते. आपण आता लसूण छान गुलाबी रंगावर परतून घेऊया. अगदी ब्राऊन पण करायचा नाही, करपट करायचा नाही, त्याचा वास आपल्या आमटीला करपट येतो. छान गुलाबी असा आपण लसूण भाजून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये आता आपण कांदा घालून घेऊया. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे, पण मला डाळ कांद्याच्या आमटीमध्ये कांदा आणि लसणाचं प्रमाण योग्य असलं की ती आमटीला खरंच खूप छान चव येते. वाटणाचीसुद्धाही आपण आमटी करू शकतो, पण मला असं चिरून घेतलेला कांदा आणि ठेचलेल्या लसणाची आमटी खूप छान लागते. तसंच मी एक टोमॅटो चिरून घेतला आहे बारीक आणि ते सुद्धा आता मऊ छान आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. मऊ होईपर्यंत ते छान भाजून घेणार आहोत. त्यामुळे आमटीला एक छान चव येते टोमॅटोमुळे. तर आपण टोमॅटो मऊ करण्यासाठी यामध्ये आपण आता मीठ पण घालून घेऊया. तर मी यामध्ये आता मीठ घालते. मी नेहमी रॉक सॉल्ट वापरते जेवणामध्ये. तुम्ही कोणतं मीठ वापरताय मला कमेंट करून नक्की कळवा. पांढरं मीठ घेऊ नका. जेवणाच्या वापरामध्ये आपण नेहमी रॉक सॉल्ट, पिंक सॉल्ट वापरलं पाहिजे. हे तब्येतीला खूप छान असतं. मी हे पिंक सॉल्ट वापरते, तुम्ही पण पिंक सॉल्ट वापरा.
थायरॉईड वगैरे होत नाही. पिंक सॉल्टमध्ये परफेक्ट असतं सगळे असल्यामुळे आपल्याला पिंक सॉल्ट खावं नेहमी. तर मी पिंक सॉल्ट खाते. छान आता आपलं टोमॅटो मऊ झालेला आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा पण छान आपला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण शिजलेली आधी पहिल्यांदा आपण लाल मसाला घालून घेत आहोत. मी हा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही मालवणी मसाला घालू शकता किंवा मिरची पावडर आणि गरम मसाल्याचं प्रमाण घालून तुमच्या तुमच्या चवीनुसार ही भाजी करू शकता. मसाले हे आपल्या पद्धतीप्रमाणे घाला आणि छान भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आज मला खूप छान अशी गावठी कोथिंबीर मिळालेली आहे. त्याचा वास खूप छान येत आहे, म्हणून मग मी त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घातलेली आहे आणि डाळ कांद्यामध्ये भरपूर कांदा आणि भरपूर कोथिंबीर खूप छान लागते. आणि याच्यानंतर मी मऊ शिजलेली अशी तूर घालून घेतलेली आहे आणि थोडी परतून घेते तूर. आणि त्यामध्ये तुरीबरोबर असणारं मी पाणी घालून घेतलेलं आहे. तूर शिजवताना जे होतं पाणी ते पण घालून घेतलेलं आहे आणि छान हलवून घेत आहे. आणि यामधली अर्धी तूर चमच्याने अशी छान घोटून घ्यायची, त्यामुळे आमटीला दाटपणा येतो आणि आमटीची चव छान वाढते. तर असं तुम्ही चमच्याने करून घ्या किंवा रवीने करून घ्या, पण अशी छान घोटल्यामुळे आमटी खूप छान लागते. आणि आपण नेहमी आमटीमध्ये गरम पाणी घालावं, कोमट पाणी घालावं. मी ग्लासामध्ये कोमट पाणी करून ठेवलेलं आहे, ते घातलेलं आहे, त्यामुळे आमटीची चव अजून छान वाढते. आणि आपण मंद गॅसवर ही आमटी एक 5 ते 7 मिनटं छान उकळून घेणार आहोत, त्यामुळे अजून आमटी आपली छान लागेल. कधीही मोठ्या गॅसवर आमटी उकळायची नाही, त्यामुळे आपल्या आमटीचं वरचं तेल म्हणा किंवा तवंग कमी होतं. आणि छान अशी आपली आमटी बारीक गॅसवर उकळून घेतल्यावर अशी तयार झालेली आहे. ही तुरीचा डाळकांदा किंवा तुरीची आमटी तुम्ही पण करा आणि मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच रेसिपी.